हिवाळ्यात भरपूर प्रमाणात बाजारात मेथीची भाजी मिळते आणि तुम्ही तीच ती सुकी पातळ भाजी जर खाऊन कंटाळला असेल ना तर नक्की ही मराठवाडा किचनच्या पद्धतीने लसूणी मेथी एकदा ट्राय करा. कमी साहित्यात होणारी गावरान चवीची तयार होते. गरमागरम ज्वारीची भाकरी, फुलके, चपाती याबरोबर ती ही भाजी अफलातून लागते. ही भाजी खूपच चविष्ट, खमंग आणि आरोग्यासाठी फायदेशीर अशी ठरते. चला तर मग वेळ न घालवता आपण इथं लसूणी मेथी बनवायला घेऊया. आता लसूणी मेथी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला काय लागणार आहे, मेथीची भाजी. तर इथं मी या पद्धतीनं काड्यासहितच ही मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. ही भाजी चिरण्यापूर्वीच तुम्हाला 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच ही भाजी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. lasuni methi बनवण्याची ही पद्धत खूप सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही हॉटेल स्टाईल म्हणा किंवा मग dhaba style म्हणा, नक्की तुम्ही त्यापेक्षाही भारी चवीची भाजी बनवू शकाल. कोणतीही रेसिपी बनवत असताना त्यामध्ये सांगितलेल्या टिप्स खूप छोट्या असतात, पण तो पदार्थ चविष्ट, रुचकर होण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आणि उपयोगी अशा ठरतात. आता आपल्याला मी सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची या म्हणजे रेसिपीमध्ये टिप्स सांगितलेली आहे, ते म्हणजे मेथी तुम्हाला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मेथी बारीक कशामुळे चिरून घ्यायची आहे, त्या भाजीमध्ये ती एकजीव होते आणि ज्यावेळेस तुम्ही जर अशी जाडसर मोठी जर मेथीची भाजी चिरून घेतली तर त्या भाजीमध्ये अजिबात एकजीव होत नाही. भाजी आपली चिरून तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला सुरुवातीला अगदी साधी सिंपल फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि अजिबात बारीक न कट करता अख्खाच लसण यामध्ये टाकून घेतलेला आहे. जे छोटे छोटे लसणाचे काप आहेत ते यामध्ये मी टाकलेले आहेत. ते आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला जी भाजी चिरून घेतलेली होती ती यामध्ये टाकून अगदी 5 मिनिट याला हलकीशी फोडणी देऊन घ्यायची आहे. या पद्धतीनं फोडणी दिल्यामुळे लसणाची जो लसणाचा फ्लेवर असतो तो lasuni methi या भाजीला मस्त असा बसतो आणि लसणाचा फ्लेवर त्या भाजीला आपल्याला खाताना जाणवतो. आता या पद्धतीनं आपली पूर्ण भाजी परतून झालेली आहे. तर एका डिशमध्ये ही भाजी तुम्ही काढून घ्या आणि त्याच कढईमध्ये इथं आपण फोडणीची तयारी केलेली आहे. त्यासाठी मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जिरी मोहरी यामध्ये टाकून घेतलेली आहे. या भाजीला जिरी मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आणि त्यामध्येच अगदी एक छोटी बारीक वाटी बारीक क्रश करून घेतलेला लसण टाकला. त्यामध्येच एक मोठी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. लसूणी मेथीमध्ये लसण आणि कांदा भरपूर प्रमाणात टाकायचा, त्यामुळे भाजी चविष्ट बनते. कांदा हा यामध्ये टाकत असताना बारीक चिरून टाका. आता आपल्याला यासाठी एक सिक्रेट वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी सुरुवातीला थोडेसे शेंगदाणे घेतले, थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत आणि त्यामध्येच 1-2 चमचे तीळ घेतलेले आहेत.
हे सगळं साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. सुरुवातीला तुम्ही भाजून घ्या आणि नंतर एक मिक्सरचा जार घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे सगळं वाटण बनवून घेतलं. हे वाटण बनवत असताना आपल्याला अगदी बारीक बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाका. पाणी टाकल्यामुळे आपल्याला हवं तसं हे वाटण बारीक होतं. तयार झालेलं वाटण आपण जी फोडणी दिलेली होती त्यामध्ये टाकून घेतलं. एक 5 मिनिट परतलं आणि त्यामध्ये आपले बेसिक जे मसाले असतात, इथं मी गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा आपला लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद यामध्ये टाकून घेतलं. जास्तीचे काहीही मसाले टाकण्याची याला अजिबात गरज नाही. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असे मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून घेतले. कोणतेही मसाले परतत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे हवे तसे मसाले परतले जातात, अजिबात करपले जात नाहीत. आणि नेहमी तुम्ही कोणतीही ग्रेव्ही परतत असताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवा, मंद आचेवर परतून घ्या, म्हणजे त्यामध्ये जे साहित्य टाकलेलं असतो तो फ्लेवर त्या भाजीला छान असा बसतो आणि भाजीची चव आणखीन म्हणजे जास्त पटीने वाढते. आता इथं बघा, तेल सुटेपर्यंत आपले मसाले सगळे परतून घेतलेले आहेत. या पद्धतीनं नक्की तुम्ही लसूणी मेथी ट्राय करा, तुम्हाला नक्की ही मराठवाडा किचनची पद्धत आवडेल. आणि तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच रोज जे मराठवाडा किचनमध्ये छान छान रेसिपीज बनतायत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकताय. आता तयार झालेली आपली जी परतून घेतलेली भाजी होती ती या ग्रेव्हीमध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता ही ग्रेव्ही तुम्ही इतर भाज्यासाठी सुद्धा वापरू शकता, म्हणजे ज्या पद्धतीनं इथं मी मेथीची भाजी वापरलेली आहे त्याच पद्धतीनं इथं तुम्ही शेपूची भाजी म्हणा, पालकाची भाजी म्हणा किंवा मग कोथिंबीर सुद्धा या पद्धतीनं यामध्ये टाकून घेऊ शकताय. सगळं व्यवस्थित परतल्यानंतर एक 4-5 इथं मी बेडगी मिरची यामध्ये टाकलेली आहे. तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची म्हणा, म्हणजे जी तिखट नसते ती, किंवा मग लाल मिरची असतात त्या टाकल्या तरी चालतील. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ, थोडासा हिंग टाकून घेतला आणि परत एकदा 5 मिनिट याला व्यवस्थित असं या पद्धतीनं हलकीशी वाफ दिलेली आहे. ही भाजी खाण्यासाठी अप्रतिम अशी चवीची लागते. तुम्ही भाकरी म्हणा किंवा मग फुलके, चपाती किंवा मग जो आपला साधा राईस सिंपल असतो त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तयार झालेली भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतली. तुम्हाला कशी वाटली ही मराठवाडा किचनची म्हणजे लसूणी मेथी बनवण्याची पद्धत, किंवा मग तुम्ही लसूणी मेथी कशी बनवताय, तुमचीसुद्धा पद्धत तुम्ही आपल्या मराठवाडा किचन बरोबर ती शेअर करू शकताय. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन हटके पद्धतीच्या हेल्दी अशा कमी साहित्यात कमी वेळात बनणाऱ्या रेसिपीज पोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून या सगळ्यांचा आस्वाद घेऊ शकताय.
चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.